नमस्कार, माझे नाव कुमारी चिन्मयी गोपाल पितळे. मी इयत्ता दहावीमध्ये शिकते. मी पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीस यामध्ये चतुर्थ गटातून सहभाग घेतला आहे. तर सर्वप्रथम मी माननीय आदिनाथ सातपुते सरांचे आभार मानू इच्छिते की त्यांनी मला या स्पर्धेमध्ये सहभाग घेण्याची सुवर्णसंधी उपलब्ध करून दिली. तर आता मी माझ्या सादरीकरणाला सुरुवात करते. श्रीमद् भगवद्गीतेचे अध्ययन कसे करावे, त्याची फलश्रुती काय असते व त्याचा परिणाम काय होतो, हे सगळं श्री भगवान श्री व्यासांनी ग श्रीमद् भगवद्गीता महात्म्य यामध्ये वर्णिलेलं आहे. तर याच्या श्रीमद् भगवद्गीता महात्म्य आहे यातला तिसरा व चौथा श्लोक मी माझ्या आजच्या सादरीकरणासाठी निवडला आहे. तर आता मी सुरुवात करते. गीताध्ययनशीलस्य प्राणायाम परस्य च नैव संति हि पापानि पूर्वजन्म कृतानि च. अर्थ, जो कोणी मनुष्य श्रीमद् भगवद्गीतेचे अखंडपणे निष्ठापूर्वक, भक्तिपूर्वक व श्रद्धापूर्वक अध्ययन करत असेल तेव्हा भगवंत त्याच्यावर प्रसन्न होतो, त्याच्यावर भगवंताची कृपा होते व त्याने त्याच्या पूर्वजन्मात जे कोणते पाप केले असतील, वाईट कर्म केले असतील किंवा दुष्कृत्य केले असतील तर त्या वाईट कर्माच्या कर्माच्या कुठल्याही फळाचा प्रभाव त्याच्यावर पडत नाही. याचा भावार्थ असा की आपण जो पूर्वजन्मात जे आपण वाईट कर्म करतो, पाप करतो, दुष्कृत्य करतो, त्याची शिक्षा भोगण्यासाठी आपण हा दुसरा मानव जन्म घेतलेला असतो. पण या जन्मात जर आपण श्रीमद् भगवद्गीतेचं अध्ययन केलं, त्याचं पालन केलं, आराधना केली, उपासना केली तर आपण त्या वाईट कर्म, पूर्वजन्माच्या वाईट कर्मापासून मुक्त होऊन जाऊ. तसाच त्या वाईट कर्मांच्या फळांचा प्रभाव आपल्यावर पडणार नाही. माझा दुसरा श्लोक, मलनिर्मोचनं पुंसा जलस्नानं दिने दिने सुकृत गीतांबसी स्नानं संसार मलनाशनम. अर्थ, मनुष्य दररोज स्नान करून स्वतःला स्वच्छ ठेवत असतो, पण जर त्याने एकदाही या श्रीमद् भगवद्गीता रूपी पवित्र गंगा जलाने स्नान केले तर तो कायमचाच या संसाररूपी दुःखापासून, भवसागराच्या मलिनतेपासून मुक्त होऊन जातो.
याचा भावार्थ असा की ज्याप्रमाणे आपण दररोज स्नान करून स्वतःला स्वच्छ ठेव ठेवत असतो, त्याचप्रमाणे जर आपण दररोज श्रीमद भगवद्गीतेचं अध्ययन केलं तर आपण आपल्या मनालाही स्वच्छ ठेवू शकू. आणि जर मन स्वच्छ असेल तर आपण कुठलंही दुष्कृत्य करण्याचा विचारच करणार नाही, आपल्याकडून कुठलेही पाप घडणारच नाही. बरोबर आहे की नाही? आणि तसेच आपण या सं सांसारिक दुःखापासून व भवसागराच्या भवसागराच्या मलिनतेपासूनही मुक्त होऊन जाऊ. आशीर्वाद अभिलाषी. धन्यवाद.